नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड आवक आली आहे पंधरा क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती देवणी आवक आली आहे वीस क्विंटल, किमान दर चार हजार एकवीस रुपये, कमाल दर चार हजार एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार छप्पन रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती बीड आवक आली आहे एकशे पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीस रुपये जाते पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती वाशिम आवक आली आहे दोन हजार शंभर रुपये क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे आठशे पाच रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये जात आहे पिवळा सोयाबीन.